सातवी पासवर बावन्न हजार रुपये पगार घ्यायची सुवर्ण संधी आपल्याला मुंबई उच्च न्यायालयानं दिलेली आहे. सफाई कामगार या पदासाठी फक्त दोनच पदांची भरती आहे, ती पण ऑफलाईन आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही हा सगळा व्हिडिओ बघा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयात सफाई कामगार या पदासाठी भरती निघालेली आहे. भरतीमध्ये आपल्याला जवळपास दोन जागांसाठी सफाई कामगार या पद म्हणजे स्वीपर या पदासाठी भरती होणार आहे. फक्त दोन जागा आहेत त्यामध्ये. त्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता ही तुमची सातवी पास पाहिजे आणि संबंधित क्षेत्रात तुमचा अनुभव पाहिजे. याच्यासाठी एक टिप दिली ती म्हणजे उमेदवाराला मराठी आणि हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक आहे. कारण ऑब्व्हियसली मुंबई उच्च न्यायालय तिथं तुम्हाला मराठी हिंदी दोन्ही भाषा बोलाव्या लागणार आहेत. उमेदवाराला शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा व झाडू कामाचा पुरेसा अनुभव असावा. त्या अनुभव असेल तर त्या अनुभवासंबंधात एखादं सर्टिफिकेट असावं. त्या सर्टिफिकेट असेल तर आपल्याला जर अनुभव असेल तर पहिला तुम्हाला घेतलं जाईल प्रायोरिटी. त्यामध्ये वयाची जी अट आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष पाहिजे. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे. याची जी फॉर्म फी आहे ती तीनशे रुपये आहे. ॲक्च्युअली काही काही वेबसाईटला फी नाही आहे म्हणून लिहिलंय, पण आपण ही जाहिरातीमध्ये हा जो फोटो जोडला आहे तो जाहिरातीमधला फोटो आहे. यामध्ये त्यांनी क्लिअरली उल्लेख केला दिलेला आहे की तुम्हाला फी असणारच आहे, म्हणजे फी द्यायलाच लागणार आहे आणि ती पण नॉन रिफंडेबल असणार आहे. नोकरीचं ठिकाण मुंबई असणार आहे. पगार जो सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपयापर्यंत असणार आहे. अधिक माहितीसाठी आपण जाहिरात बघू शकता. तुम्हाला मित्रांनो हा अर्ज आणि ही भरती ही ऑफलाईन असणार आहे. या भरतीमध्ये तुम्हाला अर्ज जो पाठवायचा आहे तो मान्य प्रबंधक सदस्य, शाखा उच्च न्यायालय, मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, पी डब्ल्यू डी इमारत, मुंबई इथं पाठवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ही जी परीक्षा इथे हे आठ फेब्रुवारी इग्नोर करा, इथं ॲक्च्युअल तसं काही नाही आहे, म्हणून अर्ज तीस डिसेंबरला चालू झाले, संपणार आहेत वीस जानेवारीला. वीस जानेवारीच्या आत तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. त्याच्यासोबत तीनशे रुपयाचा डी डी काढून तुम्हाला पाठवायचा आहे. अधिक माहितीसाठी इथं जाहिरातवरती क्लिक करा. जाहिरातवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सफाई कामगार इथं दिसेल. निवड यादीमध्ये दोन जणांची निवड करायची आहे. सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे हा पगार असणार आहे. वीस जानेवारी शेवट तारीख असणार आहे. यामध्ये त्यांना खूपच तुम्हाला अटी व शर्ती दिल्या आहेत. त्यामध्ये उमेदवार भारताचा नागरिक पाहिजे, सातवी शिक्षण झालेलं पाहिजे, मराठी हिंदी भाषा येत असलेली पाहिजे, शौचालय स्नानगृहाचा म्हणजे तुम्हाला अनुभव असायला पाहिजे. या ज्या अटी आहेत त्या अटी तुम्ही सगळ्या वाचा, त्यानंतरच ह्या भरतीसाठी फॉर्म भरा. तुम्हाला ह्याच्यासाठी लागणारा जो फॉर्म आहे भरतीचा तो तुम्हाला इथं स्क्रोल केल्यावर सगळ्यात शेवटी तुम्हाला इथं फॉर्म देण्यात आलेला आहे. ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला हा इथून फॉर्म चालू होतो. इथं तुम्हाला हा इथं तुम्हाला सफाई कामगार पदाकरता अर्ज करायचा आहे. तुमचं पत्रव्यवहाराचा पत्ता लिहायचा, राष्ट्रीयत्व लिहायचं, उमेदवार महाराष्ट्राचा आदिवासी आहे का, म्हणजे तुमच्याकडे डोमासाईल पाहिजे. जर तुम्ही होय केला तर तुम्हाला याच्यासोबत तुमचं डोमासाईल हे जे झेरॉक्स काढून जोडायचे, तुमचा mobile number, email I D, तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात, तुमचा धर्म, तुमची जात, तुमची जन्मतारीख, त्यानंतर जाहिरात प्रसिद्धी म्हणजे आजच्या तारखेला जाहिरात ज्या दिवशी तीस तारखेला प्रसिद्ध झाल्या त्यावेळेस तुम्हाला वय किती होतं हे तुम्हाला एज कॅल्क्युलेटरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तीस तारीख टाका आणि तुमची जन्मतारीख टाका, तिथं तुम्हाला तुमचं वय वर्षात, महिन्यात आणि दिवसांमध्ये मिळून जाईल. तुमची वैवाहिक स्थिती टाकायची आहे, हयात असलेल्या मुलं, जर तुमचे लग्न झालं असेल आणि तुम्हाला मुलं झाली असतील तर इथं तुम्हाला मुलांची संख्या टाकायची. दोन हजार पाच नंतर किती मुलं झाल्यात इथं त्याची संख्या टाकायची आहे. जर दोन हजार पाच नंतर दोनपेक्षा कमी मुलं असतील तरच तुम्ही हा अर्ज भरू शकताय. तीन वगैरे मुलं असतील तर तुम्ही हा अर्ज भरू शकत नाही. त्यासाठी आपल्याला खाली एक डिक्लेरेशन दिलंय, परिशिष्ट क दिले, ते भरून द्यायचं आहे. त्यानंतर उमेदवार दिव्यांग एका टाकायचे, दिव्यांग असेल तर हाय म्हणून टाका, नसेल तर नाही म्हणून टाका. शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला इथं पहिला सातवी टाकायचं आहे, परीक्षा मंडळ लिहायचं, कधी पास झालात, एकूण किती मार्क पडले, एकूण किती मार्क पडले, किती मार्काचा पेपर होता, त्याची टक्केवारी, हे अनुक्रमे सातवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन जेवढं तुमचं शिक्षण झालं असेल तेवढं तुम्ही लिहू शकताय. तुम्हाला सफाई कामाचा अनुभव असेल ते अनुभव इथे लिहायचा, त्यामध्ये त्या संबंधित कार्यालयाचं नाव टाकायचं आहे, कधीपासून कधी लागलात आणि कधी तुम्ही जॉब तिथून सोडलात हे लिहायचं आहे आणि एकूण किती दिवसांचा जॉब झाला हे लिहायचं आहे. विशेष अर्हता लिहायची आहेत काय असतील तर तुम्हाला भाषा जर कोणती नॉलेज भाषेचा असेल तर मराठी हिंदी कंपल्सरी, ते सोडून जरी तुम्हाला कोणती भाषा येत असेल तर तुम्हाला इथे लिहायचं आहे. एखाद्या शासकीय कार्यालयात जर तुम्ही जॉबला असाल आणि ते सोडून तुम्ही जर हा हा भरतीचा अर्ज भरताय तर त्याचा ही माहिती इथे लिहायची आहे, त्याची एन ओ सी तुम्हाला घ्यायची आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे तुमच्या विरुद्ध कुठला गुन्हा असेल तर इथं यस नो, मग तुम्हाला होय किंवा नाही मध्ये लिहायचं आहे. पण जर असेल तुमच्यावर कोणती केस असेल, तुम्हाला कोणी न्यायालयाने दोषी ठरवलं असेल किंवा एखाद्या ऑफिसमध्ये तुमच्या विरुद्ध जर कोणती कारवाई झाली असेल तर तुम्ही इथं होय नाही होय नाही यामध्ये तुम्ही उत्तर देऊ शकताय. त्यानंतर इथं तुम्हाला दिनांक टाकायचे आहे, ठिकाण लिहायचं आहे आणि उमेदवाराची स्वाक्षरी टाकायची आहे. त्यानंतर अर्जासोबत जे तुम्ही जोडलाय ती यादी, म्हणजे एक नंबरला तुम्ही आधार कार्ड जोडलंय तर तुम्हाला एक नंबरला आधार कार्डच जोडायचं आहे, दोन नंबरला रेशन कार्ड, तुमचे शैक्षणिक दाखले, त्याच्यामध्ये तुमचा डोमेसाईल, तुमचा जातीचा दाखला, त्यानंतर तुमची दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनची मार्कशीट. इथं जशा अनुक्रमे टाकतात तसंच तुम्हाला फॉर्मच्या मागे ती सगळ्या अनुक्रमे जोडायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो तुमचं चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र आहे, म्हणजेच तुम्हाला एक दोन माणसं ओळखतात की जे तुम्ही चांगले आहात म्हणून ते तुम्हाला प्रमाणपत्र देऊ शकतील, तुमची वागणूक कशी आहे ह्याचं प्रमाणपत्र देऊ शकतील, असे तुम्हाला त्यांचे नावं लिहायचे आहेत, तिथं त्यांची सही शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मुलं म्हणजे मुलांच्या बाबतीचं जे डिक्लेरेशन आहे की दोन हजार पाच नंतर हयात असलेल्या मुलांची संख्या, त्यासाठी इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ह्याची प्रिंट काढायची आहे. इथं तुम्हाला वरच्या नमुना ब, चारित्र्य वर्तणूक परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क या दोन्हीची प्रिंट काढायची आहे. इथं तुमचं नाव, तुमचं वडिलांचं नाव, तुमचं वय, तुम्ही राहणार असं सगळं लिहून इथं तुम्हाला मुलांची संख्या लिहायची आहे, मुलांची जन्मतारीख लिहायची आहे, तुमची सही करायची आहे, ठिकाण आणि दिनांक हे सगळं लिहून तुम्हाला मित्रांनो हा अर्ज आपल्याला पुढं दिलेल्या या पत्त्यावरती पाठवायचा आहे. मान्य इथं पत्ता दिलेला आहे, अर्ज पाठवायचा पत्ता, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ गडबडीत काढण्यापाठीमागचं कारण म्हणजे मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा तुमचे एखादे मित्र मैत्रीण मुंबईमध्ये राहत असतील, कास्टमध्ये असतील, त्यांना नोकरीची गरज असेल आणि मेन म्हणजे सरकारी नोकरी, बघा नोकरी कुठलीही हलकी नाही आहे, झाडू मारायची असू दे किंवा अधिकारी क्लास वन अधिकारीची असू दे, नोकरी नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, पन्नास पंचावन्न हजार रुपये कोणीही तुम्हाला झाडू मारण्याची देणार नाही. सरकारी नियमाप्रमाणे त्या त्या टायमात तुमचं काम असेल, काम झालं की तुम्ही निवांत झालात. मित्रांनो ही संधी सोडू नका, या संधीचा वापर करा आणि अशाच संधीचे सोनं करायचं आपल्याला एक म्हणजे चान्स मिळतोय, तो म्हणजे आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचा. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन झाला तर हे तुम्हाला या भरतीची ॲडव्हर्टाईज ही आपण ज्या दिवशी भरती निघेल त्या दिवशी आपण ॲडव्हर्टाईज अपलोड करतोय तेव्हा आपल्याला मिळून जाईल. तुम्हाला जर आपल्या नो-, नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपचा सदस्य व्हायचं असेल आणि आपल्याला ह्या संधी सगळ्या न गमावता आपल्याला या संधीचा फायदा घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकमध्ये तुम्हाला हे पूर्ण ही माहिती मिळून जाईल. या माहितीसाठीचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच आपल्या या डिस्क्रिप या व्हिडिओ या तसेच आपण या भरतीच्या जाहिरातीवर आल्यानंतर इथं जॉईन नाववरती क्लिक करून तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपचे जॉईन चॅट केल्यानंतर तुम्ही नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपचे सदस्य होऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपण तीनशे सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करतोय, कुठेही सिंगल शेअर न करता. मित्रांनो, खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या भरतीचा लाभ घेता येईल, फायदा घेता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.